शहराची पाणी समस्या सोडवण्यासाठी सत्ताधाऱ्यांना उपोषणाला बसावं लागत असेल तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात यावं, अशी ऑफर maharashtra प्रदेश चिटणीस अविनाश देशमुख यांनी राजेंद्र घोरपडे यांना दिली आहे. बदलापूर शहरात भीषण पाणी टंचाई भेडसावत असल्याने माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांनी प्रशासनाला उपोषणाचा इशारा दिलाय. पंधरा एप्रिलपर्यंत पाणी समस्या न सुटल्यास उपोषण करण्यात येणार असल्याचं पत्र maharashtra जीवन प्राधिकरणला त्यांनी दिलंय. यावर बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश चिटणीस अविनाश देशमुख यांनी भाजपच्या नेत्यांना पक्षात येण्याची ऑफर दिली. शहरात आमदार खासदार भाजपचे असून सत्ताही त्यांचीच आहे, मात्र पाणी समस्या सोडवण्यासाठी सत्ताधाऱ्यांनाच उपोषणाला बसावं लागतं हे दुर्दैव असल्याचंही देशमुख म्हणाले. काय म्हणाले अविनाश देशमुख ते पाहूयात.
प्रश्न असा आहे की तुम्ही जो प्रश्न विचारला आहे त्याच्या बाबतीत बदलापूर शहर आणि आसपासचे सगळे जे काही रहिवासी असतील बदलापूरकर स हे पाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीत फार त्यांची हाल अपेष्टा चालू आहेत. तुम्ही ईस्टला घ्या किंवा वेस्टला घ्या. आता तुम्ही सध्या प्रश्न विचारला की भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांनी उपोषणाचा इशारा दिला आहे. मला त्यांची कीव येते की केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, राज्यामध्ये तुमचं सरकार आहे, maharashtra सरकारमध्ये पाणी पुरवठा या विभागाचा तुमचा मंत्री आहे आणि इथले आमदार आहेत, इथले खासदार आहेत. गेल्या पंधरा वर्षापासून आमदार इथं निवडून येतात, गेल्या दहा वर्षापासून केंद्रातले मंत्री कपिल पाटील साहेब या लोकस भिवंडी लोकसभेचं नेतृत्व करतात. मग करताय काय तुम्ही? का गोट्या खेळताय का? प्रश्न असा आहे की लोकांचे प्रश्न अजून जसे तेच आहेत. पाण्याचे प्रश्न जसे maharashtra तून उद्योगधंदे बाहेर जात आहेत तशा प्रकारचे योजना ज्या आहेत बदलापूरला दिलेल्या केंद्राच्या, ह्या सगळ्या बाहेर चालल्या आहेत. मग तुम्ही करताय काय एवढ्या दिवसात? अमृत योजना तुमची फेल झालेली आहे. अमृत योजनेला दुसरा जो टप्पा आहे नगरोद्यान नगरोद्यान म्हणून जो टप्पा जो आहे तो तुमचा फेल गेलेला आहे. एवढं सगळं होत असताना फक्त तुम्ही गार्डनचं एकमेकाचं उद्घाटन करायचं श्रेय घेताय. बदलापूर शहरातील लोकांना तुम्ही अक्षरशः डोळ्यात धूळ फेकताय. नाही, माझं म्हणणं आहे की बदलापूरच्या पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नाबाबतीत काय भारतीय जनता पक्षाचे एखादे माजी नगराध्यक्ष म्हणून राजन घोरपडे साहेब जे आहेत ते धमकी देतात की एक प्रकारचे मी हा पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला तर मी उपोषणाला बसेल. अरे धमकी द्यायचा प्रश्न काय? मी आताच बोललो, तुमच्याकडे खासदार तुमचा आहे, आमदार तुमच्याकडे आहे, सगळी प्रशासन यंत्रणा तुमच्याकडे आहे, ज्या विभागात आम्ही डिपार्टमेंटला सध्या उभे आहे ही डिपार्टमेंट तुमच्या अखत्यारीमध्ये येत आहे. मग एवढं सगळं असून राजन घोरपड्याचं हे प्रशासन ऐक खासदार ऐकत नसतील तर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यावं. आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करू आणि बदलापूर लोकांचा हा जो पाण्याचा प्रश्न आहे हा मार्गी लावू. मला ज्या गोष्टीचं लाज वाटते की निवडणुका आल्या की काहीतरी एखाद्या याचं उद्घाटन, गार्डनचं उद्घाटन करायचं, त्याचे श्रेय घ्यायचं. आणि बघा, आमची भूमिका ही नेहमीच भले सत्तेत असू द्या किंवा विरोधात असू द्या, लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस हा नेहमी आग्रही आहे आणि हेच पवार साहेबांचे विचार आहेत.